आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
रोहा तालुक्यातील धाटाव औद्योगिक वसाहतीत खते निर्मिती करणाऱ्या ट्रान्सवर्ल्ड फर्टिकेम कारखान्यात उंचावर पत्र्याचे काम सुरू असताना पत्र्यावरून पडून कामगार जागीच ठार झाल्याची घटना घडली. या घटनेनंतर मयत तरुणाच्या नातेवाईकांना भरघोस मदत मिळावी म्हणून रोह्यात उपजिल्हा रुग्णालयातील शवविच्छेदन गृहात असलेला मृतदेह ताब्यात घेण्यास नातेवाईकांनी, ग्रामस्थांनी नकार दिला. कंपनी व्यवस्थापन आणि ग्रामस्थ यांच्यात सदर घटनेबाबत दुसऱ्या दिवशीही कुठलाही तोडगा न निघाल्याने वातावरण तंग होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये तसेच शांततेचा भंग होऊ नये म्हणून उपजिल्हा रुग्णालयात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. जवळपास 50 पोलीस कर्मचारी, अधिकारी व जवान या ठिकाणी हजर असल्यामुळे परिसराला पोलीस छावणीचे स्वरूप आल्याचे पाहावयास मिळाले. दरम्यान घडलेल्या दुर्घटनेमुळे कामगार वर्गात एकच खळबळ उडाली असून येथील वातावरण मात्र भयभीत झाल्याचे पाहावयास मिळाले. मिळालेल्या माहितीनुसार संकेत पाटील वय 26, राहणार आंबेघर नागोठणे असे मयत तरुणाचे नाव असून मयत तरुण संकेत पाटील, रवी रघुनाथ वाघमारे वय 24, राहणार धामणसई, तालुका रोहा व अन्य 2 असे एकूण 4 कामगार शुक्रवार दिनांक 14 रोजी दुपारी 4 वाजल्याच्या सुमारास धाटाव औद्योगिक वसाहतीतील ट्रान्सवर्ल्ड फर्टिकेम प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतील गेटसमोर असलेल्या हॉलवरील तुटलेले पत्रे दुरुस्तीचे काम करीत होते. उंच ठिकाणी काम करीत असल्यामुळे सेफ्टी बेल्ट लावून पत्रे दुरुस्त करीत असताना सेफ्टी बेल्ट ज्या रस्सीला बांधला होता ती रस्सी मध्येच तुटल्याने कामगार संकेत पाटील हा सेफ्टी बेल्टसहित खाली सिमेंट कॉन्क्रीटवर पडून त्याच्या डोक्याला, हाताला, पायांना, कमरेला गंभीर दुखापत झाल्याने त्याला तातडीने रोहा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासल्यानंतर त्याला मयत घोषित केले. कंपनीत घडलेल्या अपघातात गावातील तरुणाचा मृत्यू झाल्याची माहिती समजताच मयताच्या नातेवाईकांसह आंबेघर ग्रामस्थांनी रोहा उपजिल्हा रुग्णालयात धाव घेऊन कंपनी व्यवस्थापनेकडून मदतीची अपेक्षा केली होती. नातेवाईक, ग्रामस्थांसह कामगार वर्ग मोठ्या संख्येने जमा झाल्याने या ठिकाणी जमलेल्या जमावानंतर पोलीस कर्मचाऱ्यांची जादा कुमक बोलवण्यात आली होती. तर आज शनिवार दुपारपर्यंत शासकीय रुग्णालयाला पोलीस छावणीचे स्वरूप आल्याचेही पाहावयास मिळाले. याविषयी कामगार रवी वाघमारे यांच्या फिर्यादीनुसार आकस्मिक मृत्यू झाल्याचा गुन्हा रोहा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. अखेर दुपारनंतर याबाबत योग्य तो तोडगा निघाल्यानंतर नातेवाईक आणि ग्रामस्थांनी मृतदेह ताब्यात घेतला आणि सध्या परिस्थिती शांत असल्याची माहिती रोहा पोलिसांनी दिली. दरम्यान या घटनेचा तपास रोहा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून सहकारी वर्ग अधिक तपास करीत आहेत.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.